नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कुळदाची तिखट जिलेबी. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. तर हे शेंगदाणे घेतलेले मी भाजून एकदम थोडेसेच घेतलेले, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे बघा, कोथिंबीर पण किती मोठी घेतलेली आहे मी. ते कोथिंबीर पण आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. आता हे छान असं आपण याची पेस्ट करून घेऊया. बघा, एकदम असं छान बारीक मी वाटून घेतलेलं पाणी, थोडं थोडं पाणी घालून हे वाटून घ्यायचं. तर आता मी हे याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे ना मी कुळदाचं पीठ घेतलेलं आहे. एक फक्त खाली कुळीदच दळून आणलेलं आहे, याच्यात गव्हाचं पीठ मिक्स केलेलं नाही ना, म्हणून मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे 1.5 वाटी पीठ घालून घेणार आहे कुळदाचं. ते बघा, आता हे घालून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहे. तुमच्याकडे नुसता लसूण असेल तर लसूण पण याच्यात वाटला तरी चालेल आणि आलं लसूण पेस्ट असली तर ती घातली ती पण चालते. तर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता आपलं मीठ पण घालून झालेलं आहे. हे छान असं आपण मिक्स करून घेऊया. ते बघा, आपण कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून घेतली, ही पण याच्यात घालून घेणार आहे. ते बघा, आपले सर्व हे वाटण याच्यात घालून झालेले आहे. ते आता आपण छान असं मिक्स करून घेणार आहे. आधी चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग आपण याच्यातच थोडं थोडं पाणी घालून छान आपण जसं चपातीचं पीठ कसं मळतो असं मळून घ्यायचं. एकदम सैल पण नाही, एकदम घट्ट पण नाही, मिडियममध्ये त्याचा गोल गोळा करून घ्यायचा. ते बघा, आता आपण असं हातावरच थोडं थोडं पाणी घेऊन त्याचा गोल गोळा करून घ्यायचा आहे. ते बघा, छान असा आपला गोळा बनवून झालेला आहे. आता मी इथं एक पोळपाट घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये थोडंसं तेल पण घेतलेलं आहे. तर आपण असं थोडंसं बोटाला तेल लावून असा याचा छोटासाच गोळा घ्यायचा आणि तो याच्यावर आपण छान असं दोन्ही हाताने वळून घ्यायचा. ते बघा, आपल्याला किती जाड बारीक पाहिजे ना त्या हिशोबाने आपण करून घ्यायचा.
ते बघा, छान असे दोन्ही हाताने असं केलं आणि सरळ तर मस्त होतं ते. आणि ते आपण मग असे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तुम्हाला अजून एक मी बनवून दाखवते. त्याला थोडंसं आपण हाताला तेल लावून असा गोळा करून घ्यायचा आणि परत तो असंच आपण हाताने दोन्ही हात असे सारखे ठेवायचे, म्हणजे छान असे एकसारखे होतात. हे बघा किती छान झालेले. असेच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसे झाले कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मी असे सर्व बनवून घेते. ते बघा आपले सगळे शेंगोळे असे वळून झालेले आहे आणि आता मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी पण छान उकळलं आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचाभर तेल घालून घेणार आहे. आता आपलं तेल पण घालून झालेलं आहे. आणि हे बघा मी ना हे पीठ ठेवलेलं आहे थोडंसं. तर आता हे पीठ आहे ना मी याच्यात गरम पाणी करून घेतलेलं आहे, हे याच्यात टाकून ठेवूया. आणि आपलं पाणी छान उकळलं, त्यामध्ये काय मीठ वगैरे काहीच घालायचं नाही, आपण पिठामध्ये सर्व घालून घेतलेलं आहे. आता हे असे पाण्यामध्ये सोडायचे. ते बघा आता आपले सर्व पाण्यामध्ये घालून झालेलं आहे, उकळीचं पाण्यामध्येच आपण सोडलेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून मिडियम गॅसवर 10 मिनटं चांगले शिजून घेणार आहे. ते बघा आता आपण झाकण खोलून बघूया. 10 मिनटं झालेली आहे. ओळखाने आपण छान असे हलवून घेणार आहे. हे बघा छान असे शिजलेले आहे. आता मी हे पिठाचा उंडा ठेवलेला ना त्याचं गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, ते पण आपण यात घालून घेणार आहे. आणि अजून थोडंसं आपण पाणी घालणार आहे. म्हणजे काय होतं, हे पाणी ना आपल्याला भाकरीबरोबर चपातीबरोबर आपण खाऊ शकतो, असं म्हणजे घट्ट होतं छान. ते असेच आपण ताजे ताजे बनवले त्यापेक्षा सकाळी जरी खाल्ले ना ते पण खूप छान लागतात. असेच तुम्ही बनवून बघा कसे झाले कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपण याला एक उकळी काढून घेणार आहे. हे बघा 2 मिनटं मी ठेवलेली, त्याला छान उकळी आलेली आहे. मी गॅस पण बंद केला आहे. बघा किती छान दिसतात हे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
ते बघा आपल्या प्लेटमध्ये काढून झालेले आहे. अशीच तुम्ही तिखट जिलेबी कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपण याच्यामध्ये असे पण खाऊ शकतो किंवा भाकरीबरोबर चपातीबरोबर पण खाऊ शकतो, पण सहसा जास्त करून लोक अशीच खातात, चपाती वगैरे काही घेते नाही. तर अशीच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.